जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फ़लस्तीन, तकबीर, अल्लाहु अकबर.
एनडीएचं सरकार स्थापन झाल्यानंतर लोकसभेचं अधिवेशन सुरू झालंय. यामध्ये पहिले दोन दिवस नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी पार पडला. यामध्ये सर्वाधिक वादग्रस्त ठरलाय तो म्हणजे ए I am I एमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांचा शपथविधी, कारण त्यांनी शपथविधीच्या वेळी जय पॅलेस्टाईनचा नारा दिलाय. यामुळे आता त्यांचं सदस्यत्व रद्द होऊ शकतो का? संसदेचे नियम काय सांगतात पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. ओवेसी यांनी लोकसभेमध्ये दुसऱ्या दिवशी खासदारकीची शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर त्यांनी जय पॅलेस्टाईनचा नारा दिलाय. यामुळे सभागृहात देखील गोंधळ झाला, तसंच यावरून मोठा राजकीय वादही निर्माण झालाय.
नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिल करीम, अम्मा बाद, फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. मैं असदुद्दीन ओवैसी, जिसे लोकसभा का रुकन मुंतखब किया गया है, अल्लाह के नाम से हल्फ उठाता हूँ कि मैं भारत के आइन पर जो क़ानून के बमुजब तय पाया है एतक़ाद रखूँगा, उसका वफ़ादार रहूँगा. मैं भारत के इक़्तिदार आला और सालमियत को बरकरार रखूँगा और जिस ओहदे को मैं संभालने वाला हूँ इसके फ़राइज़ और वफ़ादारी से अंजाम दूँगा. जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फ़लस्तीन, तकबीर, अल्लाहु अकबर.
विशेष म्हणजे या शपथविधीनंतर स्वतः ओवेसी यांनी देखील या वादाप्रकरणी प्रतिक्रिया दिली आहे. शपथविधीच्या दरम्यान बरेच जण बरंच काही बोलून जातात, मग मी बोललेलंच संविधान विरोधी कसं, असं ते म्हणाले.
देखिए, जिन्होंने क्या क्या कहा नहीं कहा तो सब आपके सामने है, सब बोल रहे हैं, क्या क्या नहीं बोल रहे. हम क्या बोले? हम जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फलस्तीन.
तो उन्होंने फलस्तीन पे ऑब्जेक्शन उठाया है सर बीजेपी ने.
कैसा खिलाफ है? कैसा खिलाफ है? कैसा खिलाफ है बताइए, बताओ कौन सा संविधान का प्रोविजन है?
अच्छा, तो आप कह रहे हैं आपने सही वर्ड।
अरे सब ने क्या क्या कहा वो जो सुन लीजिए ना.
सर, रिकॉर्ड से हटाने की बात की जा रही है।
आपने आपने कहा सर, आपने विरोध किया है, जी किशन रेड्डी ने विरोध किया है,
हाँ, वो करते हैं, उनको काम उनका खाली विरोध करना है.
वो ये कह रहे हैं इसको रिकॉर्ड से हटाना चाहिए।
अब वो छोड़िए ना, हम बोलने का बोल दिए, अब क्या है.
इसको रिकॉर्ड से हटाना चाहिए। आपने जो जो शब्द कहे थे उसको लेकर के वो लोग आपत्ति दर्ज करा रहे हैं कि जय।
हाँ, अब अब हम उन अब उनकी खुश करने के लिए क्यों बोलेंगे?
मात्र त्यांच्या या घोषणेमुळे ते अडचणीत सापडण्याची शक्यता आहे, कारण सत्ताधारी पक्षाकडूनही त्यांच्यावर कारवाईची मागणी केली जाते. याशिवाय वकील हरिशंकर जैन यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे ओवेसी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. खरं तर शपथ घेताना त्यात स्पष्ट नमूद केलेलं असतं की कायद्यानं स्थापित केलेल्या भारतीय संविधानावर खरी श्रद्धा आणि निष्ठा असेल.
आता ओवेसी यांनी शपथ घेताना दुसऱ्या देशाच्या घोषणा दिल्या, त्यामुळं हा प्रकार संसद नियमांचं उल्लंघन करणारा आहे. नियमानुसार ओवेसी यांनी दुसऱ्या देशासंदर्भात निष्ठा दाखवली आहे, त्यामुळं त्यांचं लोकसभा सदस्यत्व रद्द होण्याचा धोका असू शकतो. संसदेचे सदस्य अपात्रतेशी संबंधित नियम नेमके काय आहेत पाहूयात. भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे दोन अन्वये खासदारांना अपात्र ठरवण्याची तरतूद आहे. त्यासाठी खालील नियम आहेत. जर एखादा खासदार भारत सरकार किंवा कोणत्याही राज्य सरकारच्या लाभाचं पद धारण करत असेल तर त्याचं संसदेतील सदस्यत्व अपात्र ठरवलं जाऊ शकतं. एखाद्या सदस्याची मानसिक परिस्थिती योग्य नसेल आणि न्यायालयानं त्याला मानसिकदृष्ट्या अयोग्य घोषित केलं आहे. एखाद्या सदस्याला दिवाळखोर घोषित केलं गेलेलं असेल, जर तो भारताचा नागरिक नसेल किंवा स्वइच्छेनं इतर कोणत्याही देशाचं नागरिकत्व प्राप्त केलेलं असेल किंवा इतर कोणत्याही देशाशी निष्ठा किंवा संलग्नता असेल, जर तो संसदेनं बनवलेल्या कोणत्याही कायद्यानुसार अपात्र ठरला असेल. यामधील चौथ्या नियमात असं स्पष्ट लिहिलेलं आहे की जर दुसऱ्या देशाशी निष्ठा असेल तर सदस्यत्व रद्द होऊ शकतं. आणि ह्याच नियमाचा आधार घेऊन सत्ताधारी पक्ष ओवेसी यांच्यावर कारवाईची मागणी करतोय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.